आयुर्वेदिक विधिमंडळाच्या अधिवेशनात लक्षवेधी मांडण्याच्या मुद्द्यावरून सत्ताधारी यांच्यात वाद झाला सभागृहात आमदार निलेश राणे आणि आमदार भास्कर जाधव आपापसात आप भिडलेले पाहायला मिळाले सभागृहाचं मूळ कामकाज होत नसल्याचा आरोप यावेळी विरोधकांनी केला यावेळी सभागृहात भास्कर जाधव आणि निलेश राणे यांच्यात चांगली झुंपली त्यानंतर तालिका अध्यक्ष योगेश सागर यांनी मध्यस्थी करत दोघांना शांत केलं त्यामुळे आजचा विधिमंडळ अधिवेशनाचा दिवस हा गदारोळानं चांगलाच गाजलेला पाहायला मिळाला सदस्य अध्यक्ष महोदय आपण काय करतोय सगळ्यांना खुश करण्यासाठी सभागृहाचे साधारण आत्तापर्यंतची जी काही परंपरा आहे ती सगळी पायदळी तुडवतोय आपण अध्यक्ष महोदय तातडीच्या अत्यंत महत्त्वाच्या मागच्या आठ दिवसात घडलेल्या घटनेच्या बद्दल लक्षवेधी समजू शकतो पण दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी झालेल्या या तातडीच्या होत नाही हे एकशे पाच मधले नियम आपण वाचले मी आपल्याला हे नक्की माहिती आपण अनेक वर्ष सभासद आहात म्हणून माझी म्हणणं की या डिमांडवर प्रायोरिटी कधी डिमांड लवकर सुरू केल्या पाहिजेत म्हणजे सदस्यांना मग शेवटी दुसऱ्या बाजूला फार नाराज संपवतो त्या डिमांडवर बोलता येत नाही त्यानंतर आमच्या ज्या प्रस्ताव आहेत दोनशे त्र्याण्णवचे चार प्रस्ताव तुम्ही क्लब केले तरी आम्ही काही बोलत नाही त्या चार सदस्यांना बोलायचं आहे अनेक गोष्टींचा बिझनेस आहे त्यामुळे दर आपण जर लक्षवेधीवर चार चार तास घालवणार असू तर अध्यक्ष मध्ये मग सभागृहात बोलण्यात काही फारसं उद्दिष्ट राहत नाही किंवा त्यात काही अर्थही राहत नाही सदस्य माझक मी सांगतो ना मला कन्व्हिन्स झालं मी माझं मत तयार झालं मी सांगतोय हे आपण वेळच काढताना सन्मान्य अध्यक्ष दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालवा हे सांगून गेलेत आपल्या जे भावना आहेत ते सन्मान्य अध्यक्षांना कळवू आपल्या बोलण्यामध्ये आणखी दोन लक्षवेधी झाले असते बोला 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 अध्यक्ष महोदय लग... अध्यक्ष महोदय लक्षवेधी प्लीज ऐका ना प्लीज ऐका प्ले अध्यक्ष लक्षवेधी या ठराविक सदस्यांच्या आहेत आणि डिमांड राज्याच्या आहेत संपूर्ण राज्याच्या आहेत अध्यक्ष महोदय बसा बसा खाली बसा हो खाली बसा आणि डिमांड शाली बसा साडेपाच वाजता गिलोटी नाही साडेपाच वाजता गिलोटी नाही आणि म्हणून डिमांड संपूर्ण राज्याच्या आहेत लक्षवेधी या लिमिटेड आहेत आणि अध्यक्ष मोदय या आपण सदस्यांच्या विरोधात नाही परंतु मेन कामकाजाला आपण वेळ ठिकाणी पहिल्या मंगळवारचा प्रस्ताव हो। अजून पुरा झाला नाही दोनशे ब्याण्णव चा प्रस्ताव मी या संदर्भामध्ये भास्करराव हो भास्करराव प्लीज बसा प्लीज आपण बसा मी बसा बसा खाली बसा आपण बसा खाली सन्मान्य सदस्य खाली बसा खाली बसा हो भास्करा चला मी मी या संदर्भामध्ये आपल्या भावना सन्मान्य अध्यक्षांकडे पोचवतो भास्करराव भास्करराव हो भास्करराव मी मी आपल्या नाही नाही जयंतराव मी आपल्याला थांबत होतो हे सभागृहाची बसा प्लीज प्लीज बसा प्लीज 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 बसा हो बसा खाली प्लीज बसा हो प्लीज बसा खाली प्लीज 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 बसा खाली आपण आता पुढे जाऊया दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालू राहणार आहे आपण बसा खाली प्लीज खाली बसा प्लीज प्लीज बसा खाली जयंत बसा ना प्लीज मी सांगितलं ना आपण बसा ना खाली प्लीज बसा खाली बसा खाली बसा अरे सन्मान्य सदस्य खाली बसा आपण आपण सर्व खाली बसा प्लीज सभागृह शांततेने चालवायला पाहिजे बसाखाली खाली। प्लीज खाली बसा नाही असं नाही चालणार बसाखाली असं नाही चालत सभागृह असं चालणार नाही ना, खाली बसा फ्लीज। प्लीज प्लीज खाली बसा प्लीज खाली बसा सभागृह असं चालत नाही खाली बसा आपण बसा प्लीज बसा हो भास्करराव भास्करराव प्लीज बसा प्लीज बसा खाली भास्करराव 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 नाही प्लीज खाली बसा नाही नाही निलेश राणेजी निलेश राणे खाली बसा प्लीज बसा भास्करराव आपण पण बसा हे अध्यक्ष उभा राहिल्यावर उभे राहत नाही सामान्य आपण बसा प्लीज आपण बसा आपण बसा प्लीज बसा निलेश राणे निलेश राणे आपण बसा खाली निलेश राणे आपण प्लीज खाली बसा खाली बसा प्लीज बसा भास्करराव बसा आपण बसा खाली पहिला चला बसा खाली नाही ना असं संबोध आपण खाली बसा भास्करराव जयंतराव मी आपल्याला सांगितलं होता हा विषय वाढेल मी अध्यक्षांना आपल्या भावना पोचवतो आपण सांगितलं भास्कररावना बोलायला द्या विषय लक्षात आला होता प्लीज बसा आता प्लीज बसा प्लीज बसा प्लीज बसा प्लीज बसा प्लीज बसा प्लीज प्लीज आता संपला ना भास्करराव आपण बसा ना खाली हा हे बघा भास्करराव नाही तुम्ही बसा खाली प्लीज बसा भास्करराव आपण आपण बसा ना खाली अहो ही लढाई हा आपण बसा भास्करराव हे योग्य नाही मी आपण दोघांना नेम करणार मी आपल्या दोघांना नेम करणार मी आपल्या दोघांना नेम करणार मी नेम करणार दोघांना मी मान्य केलं ना आपण बसा प्लीज बसा ऐका आता बाकीच्या सदस्यांनी नवीन सदस्यांनी या सभागृहाचा सन्मान कसा राखायचा ते आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं शिका शिका आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं या सभागृहाचा कसा सन्मान राखायचा पूर्ण महाराष्ट्र बघतो या सभागृह आणि म्हणून आपल्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवण्यात येतील आपण जे म्हणाल्यात त्या सगळ्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचू अध्यक्ष महोदयाने म्हटल्याप्रमाणे दोन वाजतापर्यंत पर्यंत लक्षवेधी चालू आणि त्यानंतर मागण्या सुरू करू साडेपाच वाजता झाल्यावरती अंतिम आठवड्या प्रस्ताव लगेच सुरू करण्यात येईल आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईन सा युट्यूब चॅनल